नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इथे अवंतिका मात्र आता सौमित्राला फोन करते आणि आता सौमित्र मात्र कारमध्ये बसत असतो. तेवढ्यात अवंतिकाचा फोन बघून तो कारचा दरवाजा बंद करतो आणि लगेचच अवंतिकाशी फोनवर बोलू लागतो. तेव्हा मात्र इकडे अवंतिका खूपच रडत असते आणि तिचा रडलेला आवाज बघून आता सौमित्र घाबरतो आणि तो तिला विचारतो की काय झालं, तू का रडते आहेस? तेव्हा मात्र आता ती सांगू लागते, तू जिथे कुठे असशील ना तिथून लगेचच घरी परत ये, कारण की आशीर्वाद बंगल्यामध्ये गुंड लोक घुसलेली आहे आणि ते सगळ्यांना घराच्या बाहेर काढत आहे, खूप त्रास देत आहे. आणि घडलेला सगळा प्रकार मात्र ती त्याला सांगू लागते. इकडे मात्र आता ऋषिकेश आणि जानकीचा सुद्धा काही ठाव ठिकाणा नाही असं मात्र ती सांगते. त्यानंतर मात्र आता सौमित्राला लगेचच फार टेन्शन येतं की तू अजिबातच काळजी करू नको, मी लगेच पोहोचतो तिथे. त्यानंतर मात्र अवंतिका रडत असते आणि ती म्हणते लवकर ये, मी तुझी वाट बघते आहे. आणि त्यानंतर आता सौमित्र फोन ठेवतो आणि कारचा दरवाजा उघडतो. असं कसं आम्हाला कोणी आमच्या घरातनं बाहेर काढतं तेच बघतो मी. आणि असं म्हणून तो पटकन आता घराच्या दिशेने धाव घेतो. दुसरीकडे मात्र आता सयाजीकडनं जानकी कडं घेऊन आलेली असते, परंतु ते कडं हातामध्ये घेऊन ती विचार करू लागते. कडं तर भेटलं आहे, पण या कड्यामध्ये काय उत्तर असेल, काय असेल, काय करू या कड्याचं, असं म्हणून ती विचार करू लागते. कुठं उत्तर असेल असं सारखं ती कडं गोल गोल फिरवत असते आणि तेव्हा मात्र तिला त्या कड्यावर एक नंबर दिसतो आणि तो नंबर ती वाचते आणि तिच्या लक्षात येतं की ह्याचा काहीतरी अर्थ आहे, हे कसलं तरी उत्तर आहे, पण कसलं उत्तर आहे, कुठल्या कुलुपाचं उत्तर आहे हे मात्र तिला कळत नाही. इतक्यात तिथे ओवी खेळत असते आणि ती त्या कॉईन बरोबर खेळत असते, जो कॉईन मात्र आता ऐश्वर्याने जानकीला दिलेला असतो. त्यानंतर मात्र खेळता खेळता तो कॉईन आता जानकीच्या पायाजवळ येऊन पडतो आणि जानकी तो कॉईन उचलते आणि तिला ऐश्वर्याचं बोलणं आठवतं. ऐश्वर्याने तिच्या कपाळी लावला होता आणि ऐश्वर्याला आता जानकीने चॅलेंज दिलं होतं की मी वाजत गाजत माझ्या घरामध्ये पुन्हा प्रवेश करेन, हे लक्षात ठेव. त्यानंतर मात्र आता लगेचच तो कॉईन बघून ती ओवीला म्हणते, तू कशाला घेतला हा, मी देवाऱ्यामध्ये ठेवला होता ना, कशाला घ्यायचास तू, सगळ्या गोष्टी काय खेळायच्या असतात का? ओवी म्हणते मला बोर होत होतं म्हणून मी घेतलं आणि आता मला खूप बोर होत आहे, दे ना मला तो थोडा वेळ खेळायला. तर जानकी तिला नकार देते. तेव्हा ओवी म्हणते तू का अशी करते, तो असं पण माझ्याच गेम मधला कॉईन आहे, माझाच कॉईन आहे, दे मला खेळायला. परंतु जानकी तिला नकार देते, नाही सांगितलं ना तो मी देवाऱ्यात ठेवला होता ना तर देवाऱ्यातच जाणार. आणि इकडे त्या दोघींचं हो नाही हो नाही सुरू असतं. तेवढ्यात मात्र जानकीच्या हातातनं तो कॉईन उडतो आणि देवाऱ्यामध्ये जाऊन अटकतो आणि त्यामुळे आता लगेचच जानकी तिला ओरडते, बघ म्हटलं होतं ना तुला, ऐकतच नाही तू, कुठल्याही गोष्टीचा हट्ट करते. आणि आता जानकी मात्र देवाऱ्यामधलं सामान हळूहळू बाजूला करते आणि तो कॉईन शोधण्याचा प्रयत्न करत असते. दुसरीकडे आता गुंड घरामध्ये शिरलेले असतात आणि सगळ्यांना बाहेर काढत असतात. तर लगेचच आता ऐश्वर्या नाटक करते, सारंग माझी खूप कंबर दुखते आहे. लगेच सारंग सगळ्यांना बाजू करतो आणि स्वतःच्या आईला सावकार ओढत बाहेर नेत असतो, ते मात्र त्याला दिसत नाही. लगेचच ऐश्वर्याजवळ जातो, ओ थांबा, त्यांना बसू द्या, त्यांची कंबर दुखते आहे, कळत नाही का तुम्हाला? तर असं म्हणून आता लगेचच सावकार म्हणतो, नाटकं करतीये रे ती, बाहेर काढा तिला, असं म्हणून आता तो जोरातच ओरडतो. त्यामुळे आता सारंग म्हणतो, दिसतंय ना तुम्हाला तिची कंबर दुखते, बसू द्या की. तर आता ऐश्वर्याला सुद्धा ती माणसं बाहेर काढतात, तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणते, अहो बसू द्या की मला, मी काय नाटक वगैरे नाही करत आहे. परंतु ऐश्वर्याचं काही ते लोक ऐकून घेत नाही. इकडे सावकार मात्र सुमित्राला ओढत ओढतच घराच्या बाहेर काढतो आणि जोरातच तिला ढकलून देतो. तेव्हा मात्र ऋषिकेश तिथे येतो आणि ऋषिकेश सुमित्राला सांभाळतो. त्यानंतर मात्र आता ऋषिकेशला समोर बघून आता सुमित्राच्या डोळ्यामध्ये खूपच पाणी असतं. इकडे मात्र आता सुमित्राला काय बोलावे ते कळत नाही, कारण सुमित्रानेच त्या दोघांना त्या घरातून बाहेर काढलेलं असतं आणि आज परिस्थिती अशी आली असते की तिला सुद्धा त्या घरातनं बाहेर पडावं लागतं. इकडे मात्र सुमित्राच्या डोळ्यात पाणी असतं, परंतु आता काही झालं तरी ऋषिकेशची ती आई असते, त्यामुळे आता ऋषिकेशला तिचा झालेला अपमान बघवत नाही आणि त्याचा आता प्रचंड संताप होतो. त्यानंतर मात्र तो वरती चढतो आणि कॉलर धरून त्या सावकारला खाली ओढतो. दुसरीकडे आता जानकी मात्र काय असेल हे आणि त्या लॉकरपर्यंत पोहोचते. ओवीला विचारते, ओवी काय आहे ग हे, किती दिवसापासून एका इथं कधी दिसलंच नाही. तर तेव्हा मात्र ओवी म्हणते, काय माहिती काय आहे, कसलं तरी कुलूप आहे वाटतं. आणि कुलूप हा शब्द ऐकल्यावर जानकीला नानांचे शब्द आठवू लागतात की हो, नाना काहीतरी कुलूप असं बोलत होते. आणि पुन्हा ती ते कडं हातात घेते, कुलूप, किल्ली, कोडं हे मात्र तिला आठवत असतात. त्यानंतर जोगतिनीचे सगळे शब्द तिला आठवू लागतात की जोगतीन सुद्धा असंच काहीतरी म्हणत होती की धन्याच्या हातातलं कडं, आईने दिलेली आशीर्वाद, हे सगळं तिला आठवत असतं. त्यामुळे आता ती तो नंबर वाचते आणि आता पुढे पण काहीतरी नंबर लिहिलेला आहे त्या लॉकरला, हे ती तपासून बघते आणि आता खूपच रडू लागते ते कडं जवळ घेऊन. दुसरीकडे ऋषिकेश मात्र आता त्या सावकारला खाली ओढतो आणि त्याला खूपच मारू लागतो. त्यानंतर आता सावकाराची माणसं सुद्धा ऋषिकेशच्या अंगावर धावून जातात. त्यानंतर आता ऋषिकेश त्या सावकारला इतका मारतो की तो मात्र आता त्याला सुमित्राच्याच पायाशी टाकतो. इकडे मात्र आता त्याची माणसं ऋषिकेशवर हात उचलायला जातात, तेव्हा ऋषिकेश त्यांना सुद्धा खूप मारतो. आणि आता हे बघून मात्र आता सुमित्राला काळजी वाटते. इकडे ऐश्वर्याही खूप घाबरते. दुसरीकडे मात्र आता जानकी तो जो नंबर असतो कड्यावरचा तो एक एक अंक वाचून आता ते लॉकर खोलण्याचा प्रयत्न करते. तेव्हा ते लॉकर उघडतं आणि हे बघून मात्र जानकी आणि ओवीला मोठा धक्का बसतो आणि त्या आश्चर्यानेच त्या लॉकरकडे बघत असतात. त्यानंतर मात्र जानकी आतमध्ये हात घालून बघते की काही आहे का, तर तिला जाणवतं की आतमध्ये कसले तरी पेपर आहे, म्हणून ती बाहेर काढते आणि त्यानंतर मात्र ते पेपर वाचू लागते. आणि वाचताना तिच्या डोळ्यात पाणी येतं आणि तिला इतका आनंद होतो की तो तिला सांगताही येत नाही. ओवी तिला विचारू लागते, परंतु तिच्या चेहऱ्यावर खूप आनंद दिसतो, त्यामुळे ओवीही खुश होते. इकडे मात्र आता ऋषिकेशला दोन तीन गुंडांनी पकडून ठेवलेलं असतं, त्यामुळे आता ऋषिकेशला हात सोडवता येत नाही आणि इकडे आता सावकार उठून उभा राहतो आणि तो आता ऋषिकेशला मारणारच असतो. दुसरीकडे मात्र आता ओवीला लगेचच जवळ घेऊन जानकी मात्र तिला thank you ओवी असं म्हणते आणि इकडे आता दोघीजणी देवीचे आभार मानतात. तेव्हा मात्र ओवीच्या लक्षात येतं की नक्कीच काहीतरी चांगली गोष्ट घडली आहे, म्हणून ती आईला बाकीचे प्रश्न न विचारता ती सुद्धा देवाचे आभार मानते. त्यानंतर मात्र देवासमोर जानकी म्हणते, इतक्या दिवस घर वाचवण्याचा मार्ग दाखव असं देवा तुला म्हणत होते, पण हा मार्ग तुझ्याच जवळ होता हे मात्र मला कळालेच नाही, असं मात्र ती आता देवाला म्हणत असते आणि देवाचे पुन्हा आभार मानते. तेवढ्यात ती ओवीला म्हणते, ओवी मी जाऊन येते आशीर्वाद बंगल्यात, कारण की तिचं लक्ष घड्याळाकडे जातं आणि चार वाजायला आले, त्यामुळे मुदत संपली आहे असं तिला टेन्शन येतं. मी जाते आता घराकडे असं ती ओवीला सांगत असते. इतक्यात धावत पळत तिथे सगुणा येते आणि ती सांगू लागते, वहिनी साहेब चला लवकर, तिकडे घरामध्ये गुंड घुसले आहे. आणि हे ऐकून आता जानकीला फार टेन्शन येतं. ती सांगू लागते की घरातल्या सगळ्यांना बाहेर काढलं आहे, यांचा फोन आला होता, यांनी सांगितलं तुम्हाला निरोप द्यायला. ती लोक आईंना सुद्धा बाहेर काढलं. तेव्हा मात्र ऋषिकेश दादा तिथं पोहोचले आहे, पण ते त्या गुंडांना खूप मारत आहे, त्यामुळे तिथे काही अनर्थ व्हायच्या आधी तुम्ही चला ना प्लीज. तर लगेचच जानकी म्हणते, हो हो तू ओवीजवळ थांब, मी आलेच लगेच जाऊन. आता ओवी मात्र सगुणाजवळ थांबते आणि जानकी मात्र आशीर्वाद बंगल्याकडे निघते. दुसरीकडे आता सावकार मात्र ऋषिकेशवर हात उचलणार असतो आणि आता सुमित्राही घाबरते. त्यानंतर आता त्याचा हात सावरायला लगेचच तिथे सौमित्र येतो आणि सौमित्र तिथं आल्यावर मात्र आता सुमित्राच्या चेहऱ्यावर आनंद येतो, कारण आता दोन्ही मुलं मिळून आता त्या सावकाराची चांगलीच धुलाई करतात. इकडे मात्र सौमित्रही त्याला खूप मारतो. त्यानंतर आता सौमित्राला बघताच ऋषिकेश सुद्धा त्या गुंडाच्या तावडीतनं स्वतःची सुटका करतो आणि दोघे मिळून त्या गुंडांना खूपच मारू लागतात. इकडे मात्र तेवढ्यातच हा प्रकार बघून इन्स्पेक्टर तिथे पोहोचतो आणि काय चाललं आहे इथे, हे सगळं थांबवा आधी असं मात्र ते बोलतात. तेव्हा आता लगेचच सौमित्र पुढे जातो आणि तो म्हणतो, बघा ना इन्स्पेक्टर साहेब, हे लोक बळजबरी आम्हाला आमच्या घरातनं बाहेर काढत आहे. तेव्हा लगेचच सावकार म्हणतो, नाही, यांनी माझ्याकडनं लोन घेतलं होतं आणि मी कालच यांना लिगल नोटीस पाठवली होती, परंतु त्यांनी अजूनही घर खाली केलं नाही, त्यामुळे आता माझा नाईलाज आहे. आणि तेव्हा मात्र आता सगळे पेपर तो दाखवू लागतो आणि सगळे पेपर बघितल्यावर मात्र आता इन्स्पेक्टर बोलतात की हे पेपर खरे आहे आणि त्यानुसार मात्र आता तुम्हाला हे घर खाली करावं लागेल आणि आज तुमच्या घराचा लिलाव होणं हे अगदी शक्यच आहे, त्यामुळे कोणीही या गोष्टीमध्ये अडथळा घालू नये आणि असं केल्यास तुम्हाला मात्र कायदेशीर कारवाई तुमच्यावर होऊ शकते असं मात्र आता इन्स्पेक्टर सांगतात. त्यामुळे आता सौमित्र आणि ऋषिकेश सुद्धा शांत होतात, कारण आता त्यांच्या हातातही काही नसतं. ते दोघंही रागाने सारंगकडे बघतात. सारंग मात्र मान खाली घालतो, कारण आता इन्स्पेक्टर साहेबांनी सांगितलेलं असतं की सारंगने मात्र ही प्रॉपर्टी विकलेली आहे. त्यामुळे आता दोघांचाही प्रचंड संताप होतो. दुसरीकडे मात्र आता लगेचच सावकार दरवाजाला कुलूप लावतो आणि तिथे रणदिवेंची पाटी असते ती मात्र तो काढतो. त्यानंतर गॉगल वगैरे लावतो आणि आता ऋषिकेशच्या समोर येऊन उभा राहतो आणि रणदिवे असं जोरात बोलतो आणि त्यानंतर मात्र ती रणदिवेंची पाटी जोरातच फेकून देतो आणि हे बघून मात्र ऋषिकेशचा अजून संताप होतो. परंतु त्याला आता काहीच करता येत नाही, कारण आता लीगल कामामध्ये तो अडथळा टाकू शकत नाही. त्यामुळे आता इकडे लिलावाला सुरुवात होते. तेवढ्यात मात्र आता इन्स्पेक्टरने सांगितलेलं असतं काही करता येत नाही म्हणून लगेचच सौमित्र नानांनाही बाहेर घेऊन येतो आणि आता नानांना बाहेर आणल्यावर सावकार मात्र दरवाजाला कुलूप लावून घेतो. त्यानंतर लिलावाला सुरुवात होते आणि आता इथे बोली लागू लागते. आता तेव्हा नाना मनाशी म्हणतात, जानकी तू कुठे आहे, तू ये लवकर आणि तूच हे घर वाचवू शकते असं म्हणू लागतात. आणि इकडे आता नानांच्याही डोळ्यामध्ये खूप पाणी असतं. दुसरीकडे आता लगेचच तो सावकार बोली लावतो आणि दहा करोड एक दोन असं म्हणतो. इतक्यात टाईपरायटरवर ते टायपिंग पण चालू असतं. तेवढ्यात जेव्हा तो तीन म्हणणार तेवढ्यात तिथे जानकी पोचते आणि थांबा म्हणून जोरात आवाज देते. इतक्यात ऋषिकेश तिच्याकडे धावत येतो आणि जानकी असं तिला आवाज देतो. तेवढ्यात आता लगेचच सावकार म्हणतो, काय चाललं आहे या रणदिव्यांचं काही कळतच नाही मला. एक एक जण येतंय आणि थांबा थांबा करते. आता काय प्रत्येकासाठी मी थांबायचं आहे का? ओ बाई, कशाला कामामध्ये अडथळा घालत आहे? आधीच उशीर झाला आहे. आमचं आमचं काम करू द्या की आम्हाला या घराचा लिलाव करायचा आहे. तर लगेचच जानकी म्हणते, कोणतं घर, कुठला व्यवहार असं म्हटल्यावर आता लगेचच आश्चर्याने सगळे तिच्याकडे बघतात आणि सावकार म्हणतो, काय तुम्हाला आता परत सगळ्यांना सांगायचं का हो एक एक गोष्ट, तेच तेच काय तुम्ही विचारत बसता सगळेजण. आणि असं म्हणून आता लगेचच पुन्हा सगळेजण जानकीकडे आश्चर्याने बघतात. तेव्हा आता जानकी म्हणते, काय हो सावकार, मला असं वाटतं तुम्ही हा एवढा मोठा जो काही व्यवहार केला तर तुमच्याकडे काहीतरी ठेवला असेल ना तुम्ही, म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला असं सावकार म्हणतो. तेव्हा ती म्हणते, म्हणजे मला असं म्हणायचं आहे की प्रॉपर्टी पेपर कुठं आहे? तर तेव्हा आता सावकाराला प्रचंड धक्का बसतो आणि इकडे सारंग आणि ऐश्वर्या सुद्धा घाबरतात. तेव्हा मात्र तो म्हणतो, प्रॉपर्टी पेपर, प्रॉपर्टी पेपर कशाला, या सारंगची व्हील आहे ना माझ्याकडे. तर लगेचच आता जानकी म्हणते, तुम्हाला एवढं सुद्धा कळत नाही का प्रॉपर्टी पेपर पाहिजे नको का, तुम्ही चेक केलं का आधी काय वगैरे असं ती त्याला बोलू लागते. इकडे मात्र आता लगेचच त्याला फार टेन्शन येतं आणि आता सारंग सुद्धा घाबरतो. त्यामुळे आता जानकी म्हणू लागते, मला तर एवढं साधं सोपं गणित कळतं की ज्याच्या नावावर प्रॉपर्टी आहे ते मात्र तुम्ही चेक करायला हवं होतं आणि व्यवहार तुम्ही त्याच्यासोबतच करायला हवा होता. तेव्हा मात्र आता लगेचच तो म्हणतो की तुम्ही असं काय म्हणता आहे, सारंगच्या नावावर हे आहे ना सगळं, त्याच्या वडिलांनीच केलेलं आहे, तर मग त्या तोच व्यवहार करणार ना. तर लगेचच आता जानकी म्हणते, अहो हे घर माझ्या सासऱ्यांच्याच नावावर नाहीये तर ते काय सारंगच्या नावावर करणार आहे असं म्हटल्यावर आता सारंग आणि ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते. आणि इकडे मात्र आता ऋषिकेशलाही फारच आश्चर्य वाटतं, जानकी काय म्हणते आहे या गोष्टीचा त्याला अंदाजच येत नाही, त्यामुळे तोही आश्चर्याने बघू लागतो. इकडे आता नानांच्या चेहऱ्यावर समाधान दिसू लागतं. ऋषिकेश म्हणतो, जानकी तू हे काय बोलते आहे? तेव्हा लगेचच आता स- सावकार पण घाबरतो आणि तो म्हणू लागतो, तुम्हाला नक्की काय म्हणायचं आहे? तर लगेचच आता जानकी सांगते, मी स्पष्टच सांगते आणि एकदम डिटेलमध्ये सांगते. त्यानंतर मात्र आता जानकी तिच्या हातामध्ये जे पेपर असतात ते वाचून दाखवते. मी पार्वती पुरुषोत्तम रणदिवे आदिवास बंगला ही माझी प्रॉपर्टी आहे आणि मी असं नमूद करते की माझ्या बरोबर असताना किंवा माझ्या पश्चात माझ्या पतींनी या वास्तूचा सांभाळ करावा, पण त्यानंतर या वास्तूचा कायद्याने मालकी हक्क मात्र आमचा मुलगा ऋषिकेश पुरुषोत्तम रणदिवे ह्याच्याकडे जातो. आणि हा शब्द ऐकून मात्र आता ऐश्वर्या आणि सारंगच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यांना प्रचंड धक्का बसतो. पुढे मात्र आता ऋषिकेशला सुद्धा खूपच मोठा धक्का बसलेला असतो. इकडे जानकी पुढे वाचू लागते की मी मात्र असं नमूद करते की जोपर्यंत माझा मुलगा कायद्याने सज्ञान होत नाही तोपर्यंत आता त्या वास्तूचा सांभाळ फक्त माझे पती करणार आहे. जेव्हा तो कायद्याने सज्ञान होईल तेव्हा मात्र मालकी हक्क त्याच्याकडे जातो. त्यामुळे या वास्तूचा कोणीही कितीही प्रयत्न केला तरी ऋषिकेशच्या परवानगीशिवाय ऋषिकेश तर्फे कुठलाही व्यवहारच होणार. ऋषिकेश शिवाय हा व्यवहार कोणीही करू शकत नाही, कारण संपूर्ण मालकी हक्क हा ऋषिकेशकडे आहे. आणि हे ऐकून मात्र आता अवंतिका, सौमित्र आणि सुमित्रा यांच्या चेहऱ्यावर खूप आनंद येतो. आणि त्यानंतर मात्र आता पुढे जानकी वाचू लागते, आता कळलं आहे का तुम्हाला मला काय म्हणायचं आहे ते? तेव्हा मात्र आता लगेचच सारंगला फार टेन्शन येतं आणि इकडे नानाही खुणावून सांगतात की जानकी जे वाचते आहे ते बरोबर आहे. त्यामुळे आता सगळ्यांना विश्वास बसतो की ही प्रॉपर्टी मात्र कधी सुमित्रा किंवा सारंग यांची नव्हतीच, ती प्रॉपर्टी होती पार्वतीची. नाना करणार होते, परंतु त्याचा पूर्ण मालकी हक्क हा ऋषिकेशकडे आहे. त्यामुळे ऋषिकेश या प्रॉपर्टीचा मालक आहे. त्यामुळे आता कुठलाही व्यवहार जरी सारंगने केला तरी त्याचा काही उपयोग होत नाही, कारण मालक सारंगच नाहीये, कारण ऋषिकेश मालक मालक असल्यामुळे आता हा मुद्दाच येत नाही असं मात्र सगळ्यांना लक्षात येतं. त्यामुळे आता घरातील सगळेजण खूप खुश होतात आणि आता ऋषिकेश सगळे पेपर वाचू लागतो आणि सारंग आता फार टेन्शनमध्ये येतो. इकडे सावकार म्हणतो, काय चाललं आहे हे, यांचा काहीतरी नवीन डाव असेल बरं का. हा तर लगेचच ऋषिकेश काही न बोलता ते पेपर इन्स्पेक्टरच्या हातात देतो आणि इन्स्पेक्टर मात्र ते पेपर वाचतो. ते पेपर खरे आहे त्याच्या लक्षात येतं. इतक्यात आता वकील म्हणून सौमित्रही तिथे धावत येतो आणि सौमित्र सुद्धा ते वकील पत्र सगळं व्यवस्थित वाचू लागतो आणि त्यामुळे आता सौमित्र म्हणतो, हे पेपर खरे आहे. आणि लगेचच आता सावकार म्हणतो, मग माझ्याकडे जी विल आहे त्याचं काय? तर लगेचच आता सौमित्र म्हणतो, ती खोटी आहे, खोट्या माणसांबरोबर तुम्ही डील केली ना, मग तुमच्याकडे खोटे पेपर असणार. आणि असं म्हणून आता सावकाराच्या लक्षात येतं की आपण खूप मोठी चुकीची गोष्ट केलेली आहे. इकडे मात्र आता इन्स्पेक्टरला तो विचारतो, पण मग आता माझ्या पाच करोडचं काय, ह्याने माझ्याकडनं एवढा पैसा घेतला. तेव्हा आता इन्स्पेक्टर बोलतात, हे बघा, तुम्ही त्यांच्याकडनं जे काही तुमचा व्यवहार आहे तो मात्र तो तुम्ही बघा, तुम्ही हवं तर त्यांच्यावर लीगल केस टाका, त्यांना काय ते कोर्टामध्ये खेचा, पण आता हे सगळं थांबवायचं. आणि आता इन्स्पेक्टर सांगतात, तुम्हाला काय वेगळं आमंत्रण द्यायचं का तिथं बसलेल्या लोकांना, चला उठा इथनं, निघा इथून, असं मात्र आता ते सांगू लागतात. इकडे सावकार मात्र जाताना सारंगकडे जातो आणि सारंगला म्हणू लागतो, ए टेडी बेअर, तुला सोडणार नाही मी, तुला चांगला कोर्टात खेचतो की नाही बघ. आणि असं म्हणून ऐश्वर्याकडे सुद्धा तो रागाने बघतो आणि आता तिथनं निघून जात असतो. एवढ्यात मात्र आता जानकी त्याला अडवते आणि आता लगेचच सारंग बघू लागतो आणि सावकार सुद्धा आता जानकीकडे बघतो. तेव्हा जानकी म्हणते, आमच्या घराची किल्ली देताय ना? तर आता मात्र सावकार त्याच्या खिशातनं चावी काढून देतो आणि जानकी मात्र ती हातात घेते. त्यानंतर जानकी खूपच खुश होते आणि जानकी ती किल्ली आता सुमित्राच्या हातामध्ये नेऊन देते. त्यानंतर मात्र आता ऋषिकेश सुद्धा तिला सपोर्ट करतो की सुमित्राच्या हातामध्ये नेऊन देते व सुमित्राला घेऊन आता ती किल्ली खोलून कुलूप खोलायला लावते आणि त्यानंतर मात्र आता घरामध्ये प्रवेश करणारच असतं. इतक्यात आता सुमित्रा जानकीला म्हणते, तू आज माझं घर वाचवलं, पण माझ्या ऋषिकेशला सुद्धा माझ्या घरी परत घेऊन ये, घेऊन येशील ना ग? असं आता ती रडतच म्हणू लागते. इकडे मात्र ऋषिकेश हे ऐकतो आणि तो आपली मान फिरवून घेतो. त्यानंतर तो तिथून निघून जातो. दुसरीकडे मात्र आता जानकीने आता ठरवलेलं असतं की काही झालं तरी आशीर्वाद बंगल्यामध्ये परत यायचं. त्यानंतर घरी आल्यावर ऋषिकेशच्या हातामध्ये ते कडती घालू लागते आणि सांगू लागते की तुमच्या आईचा आशीर्वाद आहे ना हा तुम्हाला भेटला. तर तेव्हा लगेचच तो म्हणतो की हो खरंच ना. आणि ओवी म्हणते, वाव बाबा किती छान दिसत आहे तुमच्या हातामध्ये. तर आता तो म्हणतो, हो खरंच की ग, माझ्या आईचा आशीर्वाद आहे आणि तिने तिने मला जो आशीर्वाद दिला तुम्ही घ्यायलाच हवा ना, त्याचा मानच राखायला हवा. तर लगेचच जानकी म्हणते, तुम्ही हा आशीर्वाद घेतला आणि त्या आशीर्वादाचं काय? तो पण तुमच्या आईनेच दिलेला आहे ना, मग त्या आशीर्वादासाठी तुम्ही तुमच्या आईचा मान का राखत नाही? तेव्हा मात्र आता ऋषिकेशच्या चेहऱ्यावरचा पुन्हा रंग उडतो आणि तो म्हणतो, मी सांगितलं ना एकदा मला त्या घरामध्ये जायचं नाहीये आणि मी सांगतो तेच खरं आहे. माझ्या शब्दाचं तुम्ही जरा मान ठेवत जा आणि मी बोलतो तीच काळ्या दगडावरची रेघ आहे. तेव्हा ओवी आणि सोबतच जानकी खूप त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असतात की असं करू नका, परंतु आता तो काही ऐकायला तयार नसतो. इकडे ओवी पण म्हणते, बाबा मी खूप मिस करते आहे घरच्यांना, मला जायचं आहे तिथे. तेव्हा आता ऋषिकेश हात जोडून म्हणतो की मला जमणारच नाही आणि असं म्हणून तो निघून जातो. तेव्हा ओवी म्हणते, आई तू तरी समजव ना गं बाबांना. तेव्हा ती म्हणते, समजावं तर लागणारच, तेच म्हटले ना की त्यांची ही लक्ष्मण रेखा आहे, तर आता बघ इथली लक्ष्मण रेखा मी त्यांना कशी पार करायला लावते. आणि असं म्हणून आता जानकीच्या लक्षात येतं की आपल्याला युक्तीने काहीतरी करायला हवं. इतक्यात सकाळी आता ऋषिकेश तयार होतो आणि त्याच्या हातात रुमाल देताना ती पुन्हा त्याला जाऊया ना असं नजरेने खुणवत असते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, माझ्याकडनं तू होकाराची अपेक्षा अजिबात करू नको. आणि ओवी सुद्धा त्याच्याकडे बघतच असते. एवढ्यात बाहेर ढोलताशांचा आवाज येतो आणि आता दोघेही जण आणि सोबत ओवी बाहेर येऊन बघतात काय आहे म्हणून. तर तेव्हा तिथे आपल्या स्टार प्रवाहावरील सगळे कलाकार आलेले आपल्याला दिसत आहे. आदेश बांदेकर, सुचित्रा, सोबतच जीजी अक्का, बाबी येत्या आणि नित्या हे सगळे आलेले आपल्याला दिसतात. त्यामुळे ऋषिकेश जानकी खूप खुश होतात आणि इकडे आदेश बांदेकर त्यांना म्हणतो, काय मग जायचं आहे ना घरी? तर तेव्हा तो म्हणतो, म्हणजे तुम्ही पण हिच्याच टीममध्ये सामील आहात का? तर लगेच जानकी म्हणते, हो असणारच ना, कारण ती माझ्या माहेरची माणसं आहे. तर तेव्हा मात्र आता लगेचच सुचित्रा म्हणते, बरोबर आहे जानकी तुझं, आम्ही तुझ्या माहेरचे माणसं आहोत ही गोष्ट खरी आहे, पण तुमची दोघांची एक टीम आहे ती एकदम भारी आहे बरं का. आणि जीजी अक्का पण म्हणते, बरोबर आहे, घर टिकवून ठेवणं हे दोघांचं काम असतं. आणि आता त्यानंतर आता सगळेजण त्याला समजावून सांगतात. तेव्हा आता आदेश म्हणतो की तुमचं कसं आहे माहिती का, तुमची एक टीम आहे, पण मी तुला काय सांगतो, नेहमी बायकोचं ऐकायचं, बायकोचं ऐकलं नाही ना तर काही उपयोग नसतो बघ, मी बघ नेहमी बायकोचं ऐकत असतो. तेव्हा सुचित्रा म्हणते की काय चाललं आहे. आणि तेव्हा मात्र आता लगेचच जानकी हसत असते आणि इकडे लगेचच आता ऋषिकेश हात जोडतो, सर तुम्ही मला माफ करा पण मी त्या घरामध्ये जाणार नाही, आणि असं म्हणून तो आतमध्ये निघून जातो. इकडे आता आदेश म्हणतो, ह्याचं काय चाललंय नक्की, मी तर असं बायकोचं न ऐकता कधीच निघून गेलो नाही. तर तेव्हा सुचित्रा पुन्हा म्हणते, इथं तुझं काय असतं रे मध्येच, तो आतमध्ये निघून गेला, तुझं काय चाललंय इथं. तेवढ्यात आता ऋषिकेश दरवाजा खोलून बाहेर येतो तर ऋषिकेश तयार झालेला असतो आणि तेव्हा सगळेजण टाळ्या वाजवतात, परंतु जानकीला काही कळत नाही ते का टाळ्या वाजवत आहे म्हणून ती मागे वळून बघते तर ऋषिकेशला तयार झालेलं बघून तिलाही फार आनंद होतो. तर तेव्हा मात्र आता लगेचच ऋषिकेश म्हणतो की माझ्या मुलीच्या मानासाठी आणि बायकोच्याही मानसन्मानासाठी मी ते घर सोडलं होतं, आज मानाने त्यांना तिथं बोलवलं आहे तर मी त्यांची ही इच्छा कशी टाळू शकतो. त्यानंतर मात्र आता नित्याही म्हणते, बरोबर आहे, पण असं जायचं नाहीये, नुसतं वाजत गाजत जायचं आहे, तुमची आम्ही चांग-, चांगली मिरवणूक वगैरे काढणार आहे असं आता ते म्हणू लागतात. इकडे सुचित्रा म्हणते, काय रे तू एकटाच तयार झाला, आता तिला नको तयार व्हायला, आम्ही तिला तयार करणार. आणि तेव्हा लगेच आता आदेश बांदेकर म्हणतात, म्हणजे आता ही पण तयार व्हायला जाणार का? तर लगेचच ती म्हणते, मग तिला नको तयार व्हायला का? आता आदेश म्हणतो, ऋषिकेश बस बाबा, आता दोन तास इथे बसून घेऊ आपण. तेव्हा आता सगळेजण हसू लागतात आणि आता जानकीला तयार करण्यासाठी सगळेजण सगळ्या बायका तिला आतमध्ये घेऊन जातात आणि आता तिला छान तयार करू लागतात. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता आदेश बांदेकर स्वतः मानाचा फेटा आता ऋषिकेशला बांधतात आणि सांगू लागतात की बायकोच्या मान सन्मानासाठी तुम्ही ते घर सोडलं होतं ना, आता मात्र तुम्ही पुन्हा मानाने त्या घरामध्ये जा. आणि हे ऐकून मात्र पुन्हा इकडे नित्या ढोलताशे वाजवू लागते आणि जानकी सुद्धा तयार होऊन आलेली असते. आणि आता जानकीला जवळ घेत तिचा मानसन्मान जपत आता ऋषिकेश आशीर्वाद बंगल्याकडे जाऊ लागतो. दुसरीकडे मात्र आता ऐश्वर्या आजीच्या हातामध्ये दोन पॅकेट देते तर आजी म्हणते, काय आहे याच्यामध्ये, गुलाल आहे का? तर ऐश्वर्या म्हणते, गुलाल कसली, याच्यामध्ये माती आहे, ती जानकी आली ना की तिच्या डोक्यावरून टाका माती. तर आता ऐश्वर्या म्हणते, आता येऊ देच तिला, मी चांगली तिच्या डोक्यावर माती चोतते, असं ती मनाशी प्लॅन करते. दुसरीकडे आता वाजत गाजत सगळेजण आशीर्वाद बंगल्यापर्यंत पोहोचलेले असतात. इकडे सुमित्राला बाहेर बघून आता जानकीच्या डोळ्यामध्ये पाणी असतं आणि सुमित्राच्या सुद्धा. दुसरीकडे गावकऱ्यांमध्ये कुठेतरी लांब उभे राहून ऐश्वर्या आणि सारंग हे सगळं लांबनच बघत असतात. आणि इकडे मात्र आता सुमित्रा मान सन्मान करून जानकी आणि ऋषिकेशला घरामध्ये घेते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.